आपल्या शाळेमध्ये काय निघलेला आज? असा विषारी आहे का? बर, विषारी नाहीये. मग जर असाच शाळेमध्ये जर साप निघाला तर तुम्ही पहिला आवाज कुणाला देताल? काय सांगताल? आणि जर आता तुम्ही शाळेमध्ये येत असल्यामुळे मॅडमला आवाज देताल, बरोबर ना? मग घरी गेला आणि साप दिसल्या कुणाला आवाज देताल? काय म्हणणार? का तुम्ही पकडणार? नाही पकडणार ना? हा जरी बिनविषारी असला तर बरेच सापांच्या जाती कशा असतात? विषारी असतात. कशा असतात? त्यामुळं पकडायचा आपल्याला शिकायला लागेल ना. विषारी कोणता, बिनविषारी कोणता, त्याचा अभ्यास करायला लागेल. आपण अभ्यास केलाय का? मग आपल्याला माहिती आहे का त्याची? मग आपण पकडणार का? मग आपल्याला त्यासाठी काय करायला लागल? शाळेत जर निघाला तर कुणाला बोलवायला लागल? आणि घरापाशी निघाला तर? या सापाचं नाव काय? तस्कर. इंग्रजीमध्ये ट्रिंकेट, बिनविषारी. आता या सापाला पकडल्यानंतर आता मी कुठं सोडणार आहे ना? कुठं? तुम्ही आता पकडणार का? चला जाऊ का? चला, बाय.